हे आहे मीडिया वन नेटवर्क आणि आपण पाहत आहात Maharashtra One News. आपला अभिमान, आपला महाराष्ट्र.
नमस्कार. महानगरपालिकांचा निकाल लागल्यानंतर आज राज्यभरामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. राज्यामध्ये बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं प्रत्येक ठिकाणी आता मोर्चे बांधण्याला वेग जिल्हा परिषद गटामध्ये आलेलो आहोत आणि या गटामध्ये इथली राजकीय परिस्थिती कशी आहे याच्यावरती या गटातील काही पत्रकार बांधव आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. खरं पाहता पिंपळे बुद्रुक जिल्हा परिषद गट हा राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील आहे आणि या गटातील राजकीय स्थित्यंतर कसे असतील याच्याविषयी इथले पत्रकार बांधव आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी चहा पे चर्चा अशा स्वरूपामध्ये त्यांच्याकडून ही मतं जाणून घेणार आहोत. पिंपोडे बुद्रुक या जिल्हा परिषद गटातील पत्रकार मंडळी आहेत. गेली पंधरा वीस वर्ष या पत्रकार मंडळींनी इथलं राजकारण खूप जवळून पाहिलेलं आहे आणि त्याच्यामुळं या निवडणुकीमध्ये इथली राजकीय परिस्थिती कशी असेल हे याच्यावरून जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत आहेत रणजित लेंबे, हे ऐक्यचे पत्रकार आहेत. त्याचबरोबर कमलाकर दादा खराडे हे दैनिक पुढारीचे पत्रकार आहेत आणि याचबरोबर सातारा समाचारचे संपादक संजयजी कदम हे देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. या पत्रकार मंडळींच्याकडून आपण इथल्या राजकीय भूमिका कशा आहेत, इथल्या राजकीय पक्षांची आत्ताचं राजकीय वजन कसं आहे आणि लोकांच्या मध्ये कोणत्या पक्षाकडे कसा कल असेल, इथल्या समस्या कशा असतील आणि इथल्या निवडणुका कोणत्या मुद्द्यावरती चर्चेत राहतील या सगळ्याविषयी आपण जाणून आहोत. रणजित तात्या, आपलं स्वागत आहे महाराष्ट्रामध्ये.
नमस्कार.
तुम्ही पत्रकारितेमध्ये या ठिकाणी बरीच वर्षी काम करताय आणि माझा पहिला प्रश्न असा असेल की आत्ताच्या घडीला या गटामधील राजकीय स्थिती काय आहे, म्हणजे कोणत्या पक्षाचं कसं बलाबल आहे?
पिंपोडे जिल्हा परिषद गट आत्ताचा सर्वसाधारणसाठी खुला झाला आहे, त्याच्यामुळे इच्छुकांची प्रचंड गर्दी आहे. परंतु या मतदारसंघामध्ये आमचे पत्रकार बंधू संजय कदम यांची आम्ही काल चर्चा केली, त्यावेळेला इथली परिस्थिती पक्षांचीच आहे ना चित्र विचित्र आहे की पक्षालाच कुठला उमेदवार इकडं म्हणजे कुठल्या पक्षाला येणे इकडं उमेदवारी असणारे जिल्हा परिषद गटाचे कुणाला असणारे पंचायत समितीचे असणारे तीच अवस्था खालच्या कार्यकर्त्यांच्या आणि उमेदवारांच्या अवस्था झालेली आहे. त्यामुळे ही अवस्था जोपर्यंत अजून उमेदवारांच्या डिक्लेरेशन होत नाही आणि वरिष्ठ नेत्यांची त्यांच्यातच वाटाघाटी होत नाही तोपर्यंत ही परिस्थिती एकसारखीच आहे.
एकूण आत्ताचं इथलं जिल्हा परिषद गटाचं जे काय आरक्षण आहे ते कशा प्रकारचं आहे आणि पंचायत समिती गण त्यांचं आरक्षण कसं आहे?
सर्वसाधारण वर जिल्हा परिषदेचं पुरुष यासाठी आहे खुला आणि दोन्ही गण आहे. सोनके गणामध्ये प्रवृत्ती खुला पुरुषच आहे आणि पिंपोडे गणामध्ये महिला अ, खुलाच आहे, असं अ, गणाचं स्वरूप आहे आरक्षण.
एकूण काय तर पिंपोडे या गटामध्ये सर्वाधिक संधी आहे, कारण या गटाचं जिल्हा परिषद आरक्षण हे खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहे. याच्यामध्ये दोन गण येतात, एक गण आहे सोनके, त्या ठिकाणीही खुला प्रवर्ग आहे आणि पिंपोडे गणामध्ये महिला खुली, सर्वसाधारण महिला खुली आहे. त्याच्यामुळे इथल्या राजकीय कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती ही निवडणूक लढायची आणि जिंकायचा अशा प्रकारचा एक त्यांचा मनोधैर्य आहे. कमलाकर दादा, आपले महाराष्ट्रामध्ये हार्दिक स्वागत आहे. तुम्ही या निवडणुकीकडे कशा प्रकारे बघता आणि आमच्या माहितीप्रमाणे पूर्वी पिंपोडे गट हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, परंतु आता राष्ट्रवादीचं दोन तुकडे झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीचं प्राबल्य आता या गटामध्ये किती राहिलेलं आहे आणि महायुतीचा महायुतीला या ठिकाणी शक्यता कशा आहेत, कारण इथले विद्यमान आमदार आता महायुतीचे आहेत, तर ह्या दोन्ही गटाकडे तुम्ही कशा प्रकारे बघता?
पक्षीय पक्षीय बलाबलाचा विचार जर केला तर अ, राष्ट्रवादी अ, काँग्रेस आजपर्यंत या ठिकाणी अ, निश्चितपणे आघाडीवरच राहिलेली आहे. इथला सर्वसामान्य माणूस सुद्धा राष्ट्रवादीच्याच फेवरमध्ये राहिलेला बघायला मिळालेला आहे. मात्र गेल्या दोन तीन वर्षांमधली जर परिस्थिती पाहिली तर अ, सध्या भाजपची पण बऱ्यापैकी अ, ताकद वाढायला लागलेली आहे. सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्वसामान्य जनतेच्या मनात सुद्धा भाजपबद्दल थोडंसं अ, जवळीक निर्माण झाल्याचं बघायला मिळतं. भाजपचा विकासाचा अजेंडा जर पाहिला तर सध्या राष्ट्रवादीला ही निवडणूक सोपी नाही, तशी भाजपलाही सोपी नाही, मात्र राष्ट्रवादीसाठी निवडणूक थोडी अ, अवघड आहे.
पण असा एक चर्चा सुरू येतोय, साताऱ्यामधून काही बातम्या येत आहेत किंवा राज्यभरामध्ये महानगरपालिकेमध्ये बऱ्याच ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन यंदाच्या निवडणुकीला पुन्हा सामोरं जाणार अशा प्रकारे चर्चा सुरू झाली. तर तुमच्या या गटामध्ये अशा प्रकारे काही भूमिका दिसत आहेत का कार्यकर्त्यांच्या?
सध्या तरी अ, वरिष्ठ पातळीवर अशी चर्चा चालू आहे की अ, इथं स्थानिक पातळीवर काम करणारा अ, आमदार रामराजे अ, नाईक निंबाळकरांचा जो गट आहे तो गट आणि अ, अजितदादा राष्ट्रवादींचा गट एकत्र येऊन निवडणुका लढण्याची शक्यता अ, जास्त वाटते, अशी चर्चा वरिष्ठ पातळीवर चालू आहे. मात्र अजूनही कार्यकर्त्यांच्याच मनामध्ये त्या बाबतीत संभ्रम असल्यामुळं अ, नक्की काय होईल, अ, उमेदवाऱ्या कशा मिळतील आणि अ, कशी परिस्थिती राहील ते सध्या तरी सांगणं कठीण आहे.
दुसरं एक असं की या गटामध्ये आपण राष्ट्रवादीचं प्राबल्य आहे, इथले पत्रकार सांगतायत, राष्ट्रवादी विलग जरी झाली असली तरी त्यांचा जो पॉवर पॉईंट आहे तो त्यांनी टिकवून ठेवलेला आहे. अशा परिस्थितीत महायुतीचीही बऱ्यापैकी या ठिकाणी महायुतीला भरघोस प्रतिसाद वाढत चाललेला आहे आणि त्यांची एक राजकीय कार्यकर्त्यांची बरीच मोठ्या प्रमाणात ताकद सुरू झाली. पूर्वीचा या ठिकाणी माजी आमदार शालिनीताई पाटील यांचा कार्यकर्त्यांचा एक मोठा गट हा महायुतीला आणि भाजपाला जाऊन मिळाला आणि त्याच्यामुळं त्यांची या ठिकाणी ताकद वाढली. तुम्ही शालिनीताई पाटील यांचे जनसंपर्क अधिकारी म्हणून काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्या कार्यकर्त्यांची आज महायुतीतली असलेली भूमिका ही भाजपासाठी कशी राहणार आणि भाजपा या गटामध्ये राष्ट्रवादीला नामोहरम करण्यासाठी कशा प्रकारे पावलं उचलणार, काय तुम्ही या ठिकाणी सांगाल?
शालिनीताई पाटील यांचा जो गट आहे तो आता गट जो रणजितदादांच्या सोबत आता या गटामध्ये काम करतोय, त्याच्यामध्ये शहाजीराजे भोईटे असतील किंवा त्यांच्यासोबत आलेले कारखाना गट म्हणून जो ह्यापूर्वी कोरेगाव तालुक्यात सक्रिय होता तो गट आता या दादांच्या सोबत आहे आणि दादांची भूमिका या ठिकाणी निश्चित राहील की त्यांच्या विचाराचा उमेदवार या ठिकाणी दिला जावा किंवा दिला जाईल. आता दादा या गटामध्ये पुन्हा युती करतील, कदाचित महेश शिंदेच्या बरोबर त्यांचं बोलणं सुरू असल्याची चर्चा या ठिकाणी आहे. मग महेश शिंदे आणि रणजितदादा निंबाळकर अशा पद्धतीची युती या ठिकाणी होऊ शकते. मात्र त्यांचे जे राजकीय विरोधक आहेत फलटणमधले, ते रामराजे नाईक निंबाळकर आहेत, ते टेक्निकली राष्ट्रवादी पक्षातच आहेत, पण त्यांच्यासोबत असणारे दीपक चव्हाण आमदार, माजी आमदार होते, त्याच्यानंतर संजय बाबा राजे होते, जे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत, यांनी मात्र या नगरपालिकेमध्ये आता नुकत्याच झालेल्या त्यामध्ये त्यांनी आता शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा पक्ष धनुष्यबाण हातात घेतलाय. त्यामुळे चित्रविचित्र युती, जसं आमचं काल तात्यांचं आमचं बोलणं झालं त्याप्रमाणे या गटात चित्रविचित्र युती पाहायला मिळेल. आणि अजूनही याच्याबाबत बोलणं सुरू आहे, ज्या वेळेला क्लिअर विषय होईल ह्याच्यामध्ये त्याच्यानंतर हा विषय क्लिअर होईल.
दुसरं एक असं की आता तुम्ही म्हटला की भाजपामध्ये कारखाना गट एक कार्यरत आहे आणि मूळच्या भाजपाची एक फळी या ठिकाणी कार्यरत आहे. दोन्ही कार्यकर्त्यांचं या ठिकाणी एक मतानं सामोरे जातील की त्याच्यामध्ये पुन्हा कुठं काही वेगळं चित्र तुम्हाला दिसेल?
नाही, आता याबाबत बोलणं थोडंसं वेगळं ठरेल, कारण दोन्ही गटांच्या भूमिका वेगळ्या आहेत. आता या ठिकाणी अमित चव्हाण म्हणून दहेगावचे एक सुपुत्र आहेत की ज्यांचे राजकीय वलय त्यांनी भाजप पक्षाबरोबर बऱ्याच वर्षापासून सक्रिय आहे, त्यांनी या ठिकाणी प्रचाराची सुरुवात अगोदर केल्याचं जमा आहे, त्यांची उमेदवारी ही निश्चितच मानली जाते. मात्र दुसरा विषय आहे की रणजितदादा, रणजितदादांच्या माध्यमातून शहाजीराजे भोईटे त्यांचे सक्रिय कार्यकर्ते, शा शहाजीराजे भोईटेंची भूमिका या ठिकाणी कशी होईल किंवा शहाजीराजे भोईटेंच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, वाट शेजारच्या आपल्या वाठार स्टेशन जिल्हा परिषद गट हा आर्थिकदृष्ट्या ओबीसी महिलासाठी राखीव राहिलेला आहे, तिथं कुणबी उमेदवार राजेंद्र भोसले म्हणून किनीचे आहेत, त्यांनाही तिथं त्यांनी राष्ट्रवादीमधून त्यांची उमेदवारी इथं निश्चित झाली. अशा वेळेला शहाजीराजे भोईटेंचे कुणबी उमेदवार वाठार स्टेशनमध्ये स्थलांतरित करण्याचाही प्रकार भाजप किंवा रणजितदादांच्याकडून होऊ शकतो असं मला वाटतं.
ही झाली भाजपाची परिस्थिती. भाजपा खरं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आपलं वजन वाढवायच्या प्रयत्नात आहे. येनकेन प्रकारे ते कार्यकर्त्यांचा ओघही त्यांच्याकडे सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये आता दादांनी एक उल्लेख केला की रामराजे गट हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यरत आहे. तर रामराजेंनी आता धनुष्यबाण हाती घेतले, मग इथं धनुष्यबाणाचे पूर्वीचे एकनाथ शिंदे गटाचे काही कार्यकर्ते आहेत का आणि ते असतील तर त्यांचं आणि रामराजे गटाचं मनोमिलन होणार का?
वास्तविक पाहता एकनाथ शिंदे साहेबांसाठी इथं कार्यकर्ता संघर्ष आहे.
म्हणजे शिंदे गटाचा शिवसेनेचा कार्यकर्ता नाही आहे. यापूर्वी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सुद्धा काही तरुणांनी काम केलेलं आहे, पण सध्या तुळशीचे जे अ, संतोष सोळसकर आहेत की ज्यांनी अ, महाकाली जनरल युनियनचं अध्यक्षपद ज्यांच्याकडं अ, होतं, अ, त्यांनी आता सध्या एकनाथ शिंदेच्या गटामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्यासोबत असलेली तरुणांची फळी निश्चित काय निर्णय घेईल आणि रामराजे साहेब उमेदवार कशा पद्धतीने देतील त्याच्यावर बरंचसं चित्र अवलंबून राहील.
एकूणच काय तर शिंदे गट यालाही थोडासा या ठिकाणी प्रतिसाद आहे, परंतु ताकद वाढवण्यासाठी रामराजे गटाकडे जरी धनुष्यबाण आला असलं तरी त्यांची जी भूमिका आहे ती या गटामध्ये खूप महत्वाची ठरणार आहे. त्यांची आघाडी युत्या कुठं होत आहेत हे या ठिकाणी महत्वाचं आहे. मी रणजित लेंबे यांना मी तुम्हाला असं विचारेन की इथल्या गटातल्या निवडणुका ह्या राष्ट्रीय पक्षाच्या ह्याच्यावरती होतील की गटावरती होतील?
अ, दोन्ही अ, पक्षावरच होते निवडणूक, गटावर होणार नाही. दोन्ही गट ॲक्च्युली पक्षाचीच आहेत. फक्त आता अ, इकडं तीन चार वर्षापासून लाखो पक्षाची तरतूद केलेली आहे. अनेक निवडणुकांच्या माध्यमातून वर राज्य असतील किरण यांच्या माध्यमातून त्यांनी मूळ बांधलेले आहे. तसेच अ, दुसऱ्या बाजूला जे की नाही अ, महाआघाडीचे आहे त्याच्यामध्ये अ, यांचा गट असेल किंवा त्यांच्याबरोबर इतर पक्षांचा पण अ, प्रयत्न चालू आहे. त्याच्यामुळं अ, दोन निवडणुका दोन पक्षांच्या निवडणुका होतील.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राजकीय बलाबल झाल्यानंतर राजकीय ही निवडणूक ही कोणत्या मुद्द्यांवरती फिरली जाईल, कोणत्या मुद्दे हे या निवडणुकीमध्ये चर्चे चर्चेमध्ये
मुळात हे जे पाण्याचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा असेल, आरोग्य प्रश्न असेल, हा आपल्या निवडणुकीमध्ये फक्त चर्चेला जातो, पण वास्तविक तो प्रश्न अ, निवडणुकीत येत नाही, परंतु अजून तो प्रश्न आता अधोरेखितच राहिलेला आहे. दुसरे की निवडणुकीचं वरचं फक्त पक्ष बलाबल, कार्यकर्ते, दोन पक्ष या निवडणुका असंच निवडणुका दरवर्षी पारंपरिक पद्धतीने
सामान्य कार्यकर्त्याच्या समस्या ज्या आहेत त्या गटातल्या नेमक्या कोणत्या आहेत आणि सामान्य कार्यकर्त्याची या राजकीय पक्षांकडून काय अपेक्षा असणार आहेत या?
मुळात निवडणूकच कार्यकर्त्यांची आहे, मात्र कार्यकर्त्यांना किती विचारात घेतलं जातं सामान्य हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे त्याच्या भूमिकेला फार काही अ, वाव राहील असं वाटत नाही. सध्याची परिस्थिती एकंदरीत पाहता अ, उमेदवार हे अ, थोडी कळ देण्याचा प्रयत्न होईल, पण त्यासाठी अ, आर्थिक सुद्धा बाजू कशी आहे उमेदवाराची ते बघितलं जाईल. कार्यकर्त्यांच्या भूमिकेचा फार काही नेते मंडळी विचार करतात असं मला तरी वाटतं.
इच्छुकांची संख्या दोन्हीकडे कशी काय आहे?
इच्छुकांची संख्या दोन्ही गटाकडे भरपूरच आहे असं म्हणावं लागेल, कारण सर्वसाधारण असल्यामुळं, अ, गट खुला असल्यामुळं प्रत्येकाला एक सुप्त इच्छा आहे आणि कुठंतरी आपल्याला संधी मिळावी असं प्रत्येकाची इच्छा
खरं तर आठ आठ ते सात आठ वर्षाच्या मोठ्या कालावधीनंतर या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक होत आहेत. याच्यामध्ये एक पिढी बऱ्यापैकी अं, युवा पिढी आता पुन्हा नव्यानं सक्रिय राजकारणामध्ये होते. तुम्हाला काय वाटते की नवीन पिढीला या ठिकाणी लॉन्च करण्यासाठी ही निवडणुका पौष्टिक ठरतील का?
आत्ताच्या घडीला
आताच्या कारण सात आठ वर्षानंतर निवडणुका होत आहेत आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी युवक पिढी आता राजकारणात उतरली, तर त्यांना लॉन्चिंग पॅड या निमित्तानं मिळतोय का?
निश्चित मिळणार की आता, कारण आता काय होतं, स्थानिक प्रश्नांच्या बाबत इथला प्रश्न वेग वेगळे आहेत. आता तुम्ही जर विचार केला तर युवकांच्या बाबत वाढती बेरोजगारी, या ठिकाणी यापूर्वी कॉरिडॉर आणण्याचा प्रयत्न झाला, त्याला विरोध करण्यात आला. आणण्याचा जयकुमार गोरेंनी त्यावेळेला ते कॉरिडॉर त्या मानखटावमध्ये नेण्याचा प्रयत्न केला. रामराजेंनी त्याला रामराजेंना वाटायचं की हे कॉरिडॉर इथं व्हावं, पण इथं स्थानिकांनी विरोध केला गेला. त्यामुळे वाढती बेरोजगारी इथली प्रमुख समस्या आहे आणि युवकांना निश्चितपणे ह्या समस्येतून बाहेर का पडायचं असेल तर त्यांनी त्यांची दिशा ठरवण्याची एक ह्या योग्य संधी त्यांना आता मिळणार आहे आणि युवकांची दिशा निश्चितच या भागामध्ये चांगली राहील.
म्हणजे युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठी युवक राजकीय प्रतिनिधीच मैदानात उतरत आणि ते त्यांचे प्रश्न बऱ्यापैकी जाणून असतील.
आवश्यक आवश्यक आहे, युवकांनाच उमेदवारी मिळणं जास्त गरजेचं आहे.
आणि म्हणजे इथल्या अं, पत्रकारांशी आपण बोललो, इथल्या राजकीय परिस्थिती चर्चा केली, यातून एक लक्षात येतंय की या गटामध्ये खरी लढत ही महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीमध्येच होणार आहे. दोन्हीकडेही इच्छुक उमेदवारांची संख्या लक्षणीय आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या आठ ते दहा वर्षामध्ये नव्याने तयार झालेले राजकीय अं, कार्यकर्ते जे आता पुढं नेतृत्वाच्या लढाईमध्ये अं, मैदानामध्ये उतरण्याच्या तयारीत आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच इथला अं, जो स्थानिक अं, प्रश्न आहेत त्यांना सोडवण्याचा प्रयत्न होणार आहे. आणि त्याच्यामुळं इथल्या युवकांच्या प्रश्नासाठी युवक अं, कार्यकर्ते मैदानात येणं हे इथल्या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे. येणाऱ्या आगामी काळामध्ये उमेदवार कोण असेल, राजकीय स्थिती कशी असेल, कोणाची कोणासोबत युती होईल हे स्पष्टच होईल आणि त्याच्यामुळं आपण याच्यावरती लक्ष ठेवून राहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही नक्की आम्हाला फॉलो करत राहा, भेट देत राहू. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.
पंधराशे कोटी संमिश्र व्यवसायाचा टप्पा पूर्ण. छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्था. तुमच्या टू व्हीलरचा स्पेशलिस्ट डॉक्टर प्रभुकृपा ऑटोमोबाईल, वाठार स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. अंजली कृषी पर्यटन केंद्र, तरडगाव. सुट्टीचा आनंद निसर्गाच्या सहवासात. प्रसिद्ध सूत्रसंचालक व वक्ते प्रकाश राजे. सोहळे अनेक, सूत्रसंचालक एक.